जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बीड जिल्हा बंदची हाक, प्रशासनाकडून जमावबंदीचे आदेश. बीड जिल्ह्यात परळीमध्ये परभणी घटनेच्या निषेधार्थ सर्वपक्षीय राजकीय कार्यकर्ते आणि व्यापाऱ्यांकडून बंद. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं एकोणसाठावं देवगिरी प्रांत अधिवेशन दोन ते चार जानेवारी दरम्यान लातूरात होणार, संघटनेची पत्रकार परिषदेत माहिती. रत्नागिरीत चिपळूण इथं आमदार भास्कर जाधव यांच्याविरोधात वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा, जातीवाचक प्रचाराचा आरोप करत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. वाशिम जिल्ह्यात रिसोड इथं गर्भपात करणाऱ्या दवाखान्यावर वैद्यकीय पथकाची धाड, डॉक्टर दाम्पत्यावर गुन्हा दाखल. मुंबईत भेंडी बाजार परिसरात एका इमारतीचा भाग कोसळला, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. रत्नागिरी जिल्ह्यात जे एस डब्ल्यू पोर्टमध्ये वायुगळती, एकोणसाठ शालेय विद्यार्थी आणि एक महिला अस्वस्थ, नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू. आणि रायगड जिल्ह्यात पेण वाशी खारेपाट भागामध्ये उन्हाळी भात शेती पहिल्यांदाच यशस्वी, शेततलावावर दयानंद पाटील यांनी फुलवली भात शेती. भारताचा बुद्धिबळ.